विभागीय कार्यालय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग हिंगोली यांच्या हलगर्जीपणामुळे महाळशी ते शेनगाव शेतात जाणारा आजेगाव पांदन रस्ता पूर्णपणे बंद आहे. परंतु हे जे लोक स्वतः ACच्या रूममध्ये राहणारे, यांना याची जाण पाहिजे की शेतकरी राजा इथं बैलगाडी, बैल, महिला मंडळ, लेकरं, गावातले सगळे लोक, या अधिकाऱ्याने फक्त एक दिवस पांदन रस्त्याहून चिखलातून जाऊन दाखवा, मला एवढंच म्हणायचं. आणि यांना फक्त त्या काम करा आणि टक्केवारी घ्या आणि सगळं डिस्टर्ब करा सिस्टम, एवढंच माहीत आहे यांना. जर समजा यांना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सातत्याने यांच्या सोबत राहू. कुठल्याही परिस्थितीत तो रस्ता झाल्याशिवाय जागा सोडणार नाही, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. सुद्धा आहे डॉक्टर साहेब, आणि असे अनेक लोक असतील की जे सर्वसामान्य माणसासाठी आपण लढा दिलाच पाहिजे. आणि खरं परिस्थिती सांगतो मी, शेतात मी पण जात असतो कधी कधी माझ्या शेतात, जेव्हा बरसातीमध्ये याची काय परिस्थिती असती त्या शेतकऱ्यालाच जाणू नये. हे गाडीमध्ये फिरणाऱ्या लोकांना याची जाण कधीच येणार नाही. परंतु यांनी अतिशय तातडीनं याची काळजी घ्यावा, अन्यथा <clears throat> आम्ही याच्यानंतरचा काय पाऊल आहे सर्वांच्या संमतीने उचलू. त्यांनी जर नाही निर्णय आम्हाला व्यवस्थित दिला तर आम्ही पुढचा पाऊल उचलू आणि सर्वांसोबत जेव्हापर्यंत रस्ता होणार नाही तेव्हापर्यंत इथून आम्ही हलणार नाही. हे बघा, जेव्हा त्या अधिकाऱ्याला कुठंतरी काम करतेपणा त्याचा नकारात्मक दिशेकडे जाते तेव्हा ते त्याला राजकारण सांगतात किंवा त्यांना ते दुसरं कोणतंही कारण सांगतात. तुम्ही आम्हाला हे सांगा बाबा, जर समजा त्यांनी केलं असतं तर आम्हाला इथे यायची गरजच पडली नसती ना. याच्यामध्ये राजकारणाचा काहीच संबंध नाही. वस्तुस्थिती तुम्ही सुद्धा पत्रकार आहेत, तुम्हाला सुद्धा जाणीव आहे, तुम्ही पण कास्तकाराच्या घरातले आहेत, शेतकऱ्याच्या घरातले लेकरू आहेत तुम्ही, तुम्हाला पण याची जाणीव आहे की शेताकडं जाताना पांदन रस्ता साधे एका शेतकऱ्यानं रस्ता बंद केला तर काय हाल होत असतात. त्याची रोटी जात नाही शेताकडं, ढोराकडं चारा वैरण जात नाही, त्याच्या शेताकडं नेताना खत पाणी नेता येत नाही, जाता येता येत नाही. या सगळ्या गोष्टीची त्यांना जाणीव असायला पाहिजे. त्यांचा नकारात्मकपणा जे पुढे आला त्याच्यामुळं ते त्यांना एक त्याची भूमिका जे आहे ती राजकारणाची म्हणून द्यायला लागले. इतकं जर त्यांना वाटत असेल राजकारणाची भूमिका आहे तर त्यांनी मग काम करून टाकावं ना लवकरात लवकर. आम्हाला कोणावर आक्षेप घ्यायचा नाही, पण त्यांनी काम करायला पाहिजे, एवढी आमची ठाम भूमिका राहील. हे माया आया बहिणी आपल्या, यांचं पहा तुम्ही परिस्थिती, यांचं वयाचं पहा, लेकरं बाळं घेऊन आले, कास्तकार आहेत, शेतकरी सगळे आलेले आहेत, तुम्ही याची जाण घ्या. कोणताही शेतकरी कधीही घरदार सोडून कोणाच्या दारात जात नसते फुकटचा त्रास द्यायला. सर्वसामान्य माणूस आहे ते, त्याला त्याचा हक्काची लढाई आहे, हे रस्ता भेटलाच पाहिजे.